देवदर्शनासाठी निघालेल्या दोघांवर काळाचा घाला, चारचाकी व दुचाकीची समोरासमोर धडक. पेठ सांगली महामार्गावरील गाताडवाडी फाट्यावरील घटना. देवदर्शनासाठी निघालेल्या दोघांवर काळाने घाला घातला आहे. मोटार व दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या धडकेत दोघांचा मृत्यू झाला. गाताडवाडी फाट्यावर अपघात झालाय. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास येथील अनिल बापूसो सरडे वय सत्तेचाळीस व धनाजी शंकर यादव वय पन्नास केशवनाथ गल्ली आष्टा हे कराड तालुक्यातील नाईकबा यात्रेसाठी दुचाकीवरून एम एच दहा बी टी सोळा पंच्याण्णव वरून निघाले होते. पेठ सांगली महामार्गावर गाताडवाडी फाटा तालुका वाळवा येथे आले असता सांगलीकडे जात असणारी मोटार एम एच बारा यू एस शून्य तीन अठरा भरधाव वेगात आली. मोटार व दुचाकी यांची समोरासमोर धडक झाली. धडक एवढी जोरात होती की अनिल सरडे हे जागीच ठार झाले. जखमी धनाजी यादव यांना उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालयात नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. दोघेही बांधकाम कामगार होते. देवदर्शनासाठी जातो असे कुटुंबातील सदस्यांना व मित्रमंडळींना सांगून बाहेर पडले होते. थोड्याच वेळात त्यांच्या मृत्यूची माहिती समजल्यामुळे अनेकांना धक्का बसला. अनिल सरडे भावई उत्सवात आळूमळू खेळाचे मानकरी होते. आष्टा ते इस्लामपूर दरम्यानचे महामार्गाचे संपूर्ण काम अजून पूर्ण झालं नाही. बऱ्याच ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू आहे. नवीन काँक्रिटीकरणाचा रस्ता झाल्यामुळे वाहनांची गतीही वाढली आहे. महामार्गाचे काम पूर्ण व्हायच्या अगोदरच अनेक अपघात होत आहेत. महामार्गाचे काम पूर्ण झाल्यावर वाहनांच्या गतीत आणखीन वाढ होईल. भुयारी मार्ग, सेवा रस्ता नसल्यामुळे भविष्यात अपघाताची संख्या वाढण्याची शक्यता आहे.